हं.
सर, लाईव्ह सुरू
हं.
आला नाही अजून क्लोजअप.
हां. बस. फ्रेम बघा.
सर, झालं रेडी रोल?
येस, सुरू करूया.
हं.
सर, सुरू तुम्हीच करा. कशाविषयी आज आपण सांगणार आहात? आरक्षण बचाव यात्रा कधीपासून सुरू होते आणि काय सांगाल याबद्दल?
सर्वात आधी मी सर्व पत्रकार बंधू भगिनींचं वंचित बहुजन आघाडीच्या या पत्रकार परिषदेत स्वागत करतो. आजची ही पत्रकार परिषद घेण्यामागे दोन तीन उद्देश आहेत. वंचित बहुजन आघाडीने महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी आणि संवैधानिक भूमिका सरकारने पार पाडावी त्यासाठीचा एक जनरेटर उभा करण्यासाठी जी आरक्षण बचाव यात्रा काढलेली आहे त्या यात्रेबद्दलच्या अपडेट्स देणं आणि इतर काही भूमिका ज्या अनुषंगिक आहेत त्या मांडण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद होत आहे. आपण चैत्यभूमी येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला त्या ठिकाणी अभिवादन करून तिथून आपण ही यात्रा सुरू केली. आपण सर्वजण साक्षीदार आहात की प्रचंड पाऊस होता. अनेकांना वाटत होतं ही यात्रा रद्द होईल. अनेक जिल्ह्यात पूर परिस्थिती होती, मुंबईतही त्याच पद्धतीचं वातावरण होतं. मात्र तरीसुद्धा ही यात्रा निघाली आणि इथून चैत्यभूमीवरून निघून पुण्याला फुलेवाडा, तिथून पुढे सावित्रीबाईचं जन्मस्थळ, त्यानंतर पुढे कोल्हापूर आणि सव्वीस तारखेला शाहू महाराजांच्या समाधीस्थळाला अभिवादन करून तिथून जो आरक्षण बचाव यात्रेचा रथ सजवलेला होता तो रथ घेऊन ही यात्रा पुढे निघालेली आहे. आज ती यात्रा परभणी जिल्ह्यात पोहोचलेली आहे. पहिले दोन कोल्हापूर आणि सांगली हे दोन जिल्हे जिथे प्रचंड पूर आलेला होता, गावांचा संपर्क तुटलेला होता, त्या ठिकाणी अशी परिस्थिती असताना सुद्धा मोठ्या प्रमाणात लोक त्या यात्रेत सहभागी झाले होते आणि तिथून पुढे निघाल्यावर आपण बघताय हजारोच्या संख्येने लोक या यात्रेत सहभागी होत आहेत. गावोगावी ठिकठिकाणी यात्रा थांबवून यात्रेचं स्वागत केलं जात आहे आणि एक जे भीतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं होतं ते कुठेतरी आता निवळायला सुरुवात झालेली आहे. लोकांचा उत्साह वाढलेला आहे, लोकांचा आत्मविश्वास वाढलेला आहे आणि शोषित वंचित पीडित समूहावर अन्याय होणार नाही, त्यांच्या बाजूने कुणीतरी उभा राहत आहे, हा एक विश्वास जनतेतून या ठिकाणी दिसतोय. या यात्रेचं मुख्य उद्दिष्ट हे ओबीसीचं आरक्षण वाचवणं, एस सी एस टी विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती दुप्पट झाली पाहिजे, ओबीसीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा एस सी एस टी प्रमाणे शिष्यवृत्ती मिळते ती जशीच्या तशी लागू झाली पाहिजे, एस सी एस टी आणि ओबीसी यांना पदोन्नतीत आरक्षण मिळालं पाहिजे, शंभर ओबीसी आमदार येत्या विधानसभेला निवडून आले पाहिजे आणि पंचावन्न लाख बनावट कुणबी प्रमाणपत्र जी वाटलेली आहेत ती रद्द झाली पाहिजेत. अशा या उद्दिष्टांना समोर ठेवून ही यात्रा काढण्यात आलेली आहे. या यात्रेचा पुढचा टप्पा हा नांदेड, त्यानंतर विदर्भामध्ये ती यात्रा प्रवेश करेल, यवतमाळ, पुढे अकोला, त्यानंतर अमरावती, मग बुलढाणा, मग पुन्हा मराठवाड्यात येईल जालना आणि औरंगाबाद येथे सात तारखेला सात ऑगस्टला या यात्रेचं समापन होईल. सात ऑगस्ट तारीख निवडण्यामागे एक विशेष कारण आहे. ओबीसी आरक्षण ज्या मंडल आयोगामुळे लागू झालं तो मंडल आयोग या दिवशी लागू करण्यात आलेला आहे. व्ही पी सिंग यांच्या सरकारमध्ये तो निर्णय घेण्यात आला आणि तो निर्णय घेण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर यांचा रोल हा अतिशय महत्त्वाचा राहिलेला आहे. त्यावेळचे इतर जे पक्ष होते ते पक्ष हे विरोधात होते, ते मंडल आयोग लागू करायला कचरत होते, कारण मंडल आयोग अनेक वर्ष यांनी थंड बस्त्यात टाकून ठेवलेला होता. त्या मंडल आयोगाला लागू करण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर यांनी व्ही पी सिंगांच्या मदतीने जोरदार प्रयत्न केले, मोर्चे बांधणी केली आणि जे जे अडथळे होते, मग ते टेक्निकल अडथळे असतील किंवा राजकीय अडथळे असतील, या सगळ्यांवर मात करत बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रयत्नाने त्यावेळेला व्ही पी सिंगांनी तो निर्णय घेतला आणि मंडल आयोग लागू झालं, ओबीसींना आरक्षण मिळालं. त्यामुळे सात ऑगस्ट हा मंडल दिन म्हणून साजरा करण्याचा वंचित बहुजन आघाडीने निर्णय घेतलेला आहे. या वर्षीचा दोन हजार चोवीसचा हा पहिला मंडल दिन असणार आहे आणि इथून पुढे दरवर्षी वंचित बहुजन आघाडी सात ऑगस्टला मंडल दिन या ठिकाणी साजरा करणार आहे. यात मोठ्या प्रमाणामध्ये आरक्षण बचाव यात्रेमध्ये ओबीसी संघटना, ओबीसी समुदाय, वेगवेगळ्या जाती समूहाचे लोक सहभागी होत आहेत. त्यांना या यात्रेची जी उद्दिष्ट आहेत ती पटलेली आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो एक आत्मविश्वास त्या समूहांनी गमावला होता की आमच्यासाठी लढणारं बोलणारं कुणी नाहीये आणि सगळे पक्ष मिळून आमचा चेंडू करतायत, आमच्या हक्क अधिकारावर गदा आणतायत, ती भीती कुठेतरी आता या ठिकाणी कमी होताना दिसते. यात एक सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे सात तारखेची जी यात्रा सात तारखेला औरंगाबादला पोहोचेल आणि तिथे समारोपाचा जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमासाठी किंवा हे जे आम्ही उद्दिष्ट घेऊन निघालेलो आहोत हे उद्दिष्ट आम्हाला यशस्वी करण्यासाठी हे सगळे राजकीय निर्णय आहेत. त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही पक्षातील, या दोन्ही आघाड्यांमधील काही महत्त्वाच्या नेत्यांना आम्ही आमंत्रण देत आहोत. त्यांनी सात तारखेला या ओबीसी दिन जो आम्ही मंडल दिन जो साजरा करतोय त्यात सहभागी व्हावं यासाठी त्यात महाविकास आघाडीकडनं श्री शरद पवार, श्री बाळासाहेब थोरात आणि श्री अमोल कोल्हे या तीन नेत्यांना निमंत्रित करण्यात येत आहे.
मंडल दिन.
तर महायुतीकडनं श्री छगन भुजबळ, श्रीमती पंकजा मुंडे आणि श्री धनंजय मुंडे यांना आम्ही या सात तारखेच्या कार्यक्रमासाठी इन्व्हाइट करत आहोत, त्यांना आमंत्रित करत आहोत. तसेच जिल्हा कमिट्यांच्या वतीने स्थानिक पातळीवर तीनशे पेक्षा जास्त ओबीसी संघटनांना आमंत्रण देण्यात आलेलं आहे आणि या सगळ्या संघटना त्या ठिकाणी सहभागी होणार आहेत. मोठ्या प्रमाणात हा यात्रेचा जो समारोपाचा कार्यक्रम आहे तो औरंगाबाद येथे पार पडेल आणि ओबीसी समूह हा मोठ्या प्रमाणात त्यात सहभागी होणार आहे असं या ठिकाणी दिसतंय. तुमचे काही प्रश्न असतील या संदर्भात तर आपण प्रश्न घेऊयात, त्यानंतर आजचं जे जजमेंट आलेलं आहे त्यावरती बोलू.
सर, ज्या नेत्यांची तुम्ही नावं घेतली त्यांना इन्व्हाइट केलंय की करणार आहात आणि
आज आमच्याकडनं इन्व्हाइट इन्व्हिटेशन पाठवण्याची प्रक्रिया होईल, त्यांना सगळ्यांना आज इन्व्हाइट पाठवलं जाईल आमच्याकडनं ऑफिशियली.
हं,
सर, तुम्हाला असं वाटतंय की हे जे एकीकडे महाविकास आघाडी आणि एकीकडे महायुती आहे, ते सगळे लोक एकी व्या व्यासपीठावर येतील आणि बोलतील, एकी कार्यक्रम होतील?
महायुती.
ते येत नाहीयेत, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आयोजित केलेल्या बैठकीला सुद्धा हे पक्ष गैरहजर राहिलेले आहेत आणि एकूण टाळ टाळाटाळ करायची किंवा दुसऱ्यावर लोटून द्यायचं या पद्धतीचं राजकारण दोन्ही बाजूने होताना दिसतंय. आमचं म्हणणं असं आहे की विरोधी पक्ष हा सभागृहात आहे, सरकार हा सत्तेत बसलेला आहे, तुम्ही सभागृहातली माणसं आहात, त्यामुळे तुम्हाला निर्णय घेण्यासाठी एकत्र यावं लागणार आहे, बसावं लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मुख्यमंत्र्यांनी बोलावलेल्या बैठकीमध्ये बाळासाहेब आंबेडकर यांनी मांडली होती ती म्हणजे की प्रत्येक पक्षाने भूमिका क्लिअर करा, मग ते सत्तेतले असू दे किंवा विरोधी बाकावरचे असू दे, की या संदर्भात तुमची भूमिका काय आहे. जरांगे पाटील जी मागणी करतायत की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं, त्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, मात्र ते टिकणारं असावं आणि ओबीसीच्या कोट्यातून नसावं, ते वेगळं असावं. ही स्पष्ट भूमिका आम्ही मांडली डे फर्स्ट पासून. ज्या वेळेला बाळासाहेब जरांगे पाटील यांना भेटायला गेले होते आंतरवली सराटीला पहिल्या दिवशी, त्यावेळेला त्या ठिकाणी बसून बाळासाहेबांनी जे स्टेटमेंट केलेलं ते हेच आहे की मराठा समाजाचं ताट वेगळं असावं, ओबीसीचं वेगळं असावं आणि मराठा आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. आमची भूमिका ही पहिल्यापासून कन्सिस्टंटली तीच राहिलेली आहे. मात्र आता शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, या सगळ्या नेत्यांच्या भूमिका का बाहेर येत नाहीयेत? हे एकमेकांकडे का बोट दाखवतायत? तुम्ही निर्णय घेण्याच्या अधिकार पदावर बसलेला असताना तुम्हाला निर्णय घेण्यापासून कोण अडवतंय? आणि इतकी वर्ष जे सत्तेत होते त्यांनी ही भूमिका आतापर्यंत का घेतली नाही? हे सगळे प्रश्न उपस्थित झालेले आहेत आणि त्याची उत्तरं त्यांना द्यावी लागेल. आमचा जो काही रोल आहे, आमची जी भूमिका आहे ती समन्वय साधून निर्णय होणं आणि कुणावरही अन्याय होणार नाही, जो निर्णय होईल तो संवैधानिक असावा या पद्धतीने आहे.
या व्यतिरिक्त आज सुप्रीम कोर्टाने जे आरक्षणातील वर्गीकरणाचा निर्णय दिलेला आहे, तर त्या संदर्भातही आमची पक्षाची भूमिका अशी आहे की आम्ही या निर्णयाचं मर्यादित स्वरूपात स्वागत करतो. मर्यादित स्वरूपात यासाठी स्वागत करतो कारण ज्यांना ते हवं होतं त्यांचा विजय झालेला आहे आणि निश्चित वर्गीकरणाची गरज होती म्हणून ते झालं, त्याबद्दल आम्ही अभिनंदन करतो. मात्र ई व्ही चिनय्या यांचं जे केस होती त्या संदर्भात जे आलेलं जजमेंट होतं, ज्याला आता ओव्हररूल करून हे नवीन जजमेंट आलेलं आहे, त्या जजमेंटचं जे ग्राउंड आहे ते आजही होल्ड होतं. त्या जजमेंटमध्ये सांगण्यात आलेलं होतं की स्पेसिफिकली एकाच समुदायामध्ये क्लासिफिकेशन करणं हे त्यांच्यावर अन्याय करणारं होईल, त्यामुळे तसं करता येणार नाही अशा पद्धतीची भूमिका न्यायालयानं घेतली होती. त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की एस सी एस टी मध्ये क्लासिफिकेशन करताना इतर जे आहेत S C S T O B C सोडून जनरल, तर जनरल हा सुद्धा एक प्रकारे कोटा आहे आणि जी परिस्थिती एस सी एस टी किंवा ओबीसी मध्ये आहे ज्याच्या आधारावरती इथे क्लासिफिकेशन करण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे, तीच परिस्थिती ही जनरल कोट्यात असलेल्या समूहामध्ये सुद्धा आपल्याला दिसते. त्यामुळे तिथे सुद्धा या पद्धतीचं क्लासिफिकेशन होण्याची गरज आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे की सरसकट सगळ्यांमध्ये, मग तो जनरल कोटा असेल, एस सी एस टी असेल किंवा ओबीसी असेल, यांच्यामध्ये हे क्लासिफिकेशन व्हावं. स्पेसिफिकली कुठल्या एक किंवा दोन समूहामध्ये क्लासिफिकेशन होऊ नये, कारण आरक्षण जे आपल्याला स्वातंत्र्यानंतर देशाने लागू केलं ते प्रतिनिधित्वाचा हक्क म्हणून लागू केलं होतं. मुळात ती काही गरिबी हटावची योजना नाही किंवा विकासाची कुठली योजना नाही. प्रतिनिधित्व नाकारले गेलेल्यांना प्रतिनिधित्व मिळवून देण्याचा तो एक सनदशीर मार्ग आहे, तो हक्क आहे. त्यामुळे त्या पद्धतीचं प्रतिनिधित्व हे जनरल कॅटेगरीमध्ये असलेल्या अनेकांना नाकारलं जात आहे, त्यांना ते मिळावं यासाठी सुद्धा एक क्लासिफिकेशन झालं पाहिजे अशी पक्षाची भूमिका आहे.
सर, अजून एक प्रश्न आहे. नवीन संसद भवनमध्ये पाणी गळायला सुरुवात झालेली आहे, तर याच्यावर तुम्ही कसं बघतात किंवा तुमचा पक्ष कसं बघतो?
नवीन संसद भवन असेल, बांधलेले पुलं असतील किंवा वेगवेगळ्या धार्मिक स्थळांवरचे कॉरिडॉर असतील किंवा लोकसभेमध्ये फायदा घेण्यासाठी म्हणून अर्धवट काम बाकी असताना उद्घाटन केलेलं राम मंदिर असेल, या सगळ्या ठिकाणी मोदी सरकारची नियत आणि कुवत ही दोन्ही उघडी पडलेली आहे. यांची नियत मुळात फक्त मतं लाटण्याची आहे आणि ती मतं प्रभावित करण्यासाठी दिखावा करणं, एक ढोंग तयार करणं, एक दिखावा करणं यासाठीच आहे. आणि कुठलाही दिखावा हा टेम्पररी असतो, त्यामुळे हे दिखावेबाज सरकार आहे, त्यांची कामं सुद्धा टेम्पररीज आहेत, ती परमनंट टिकाऊ तशी मजबूत होत नाहीयेत. त्यामुळे यांनी आता जाहिरातबाजी, दिखाऊपणा, ढोंगबाजी यातून बाहेर यावं आणि जनतेने तुम्हाला जे निवडून दिलेलं आहे, तुम्ही जे सत्तेत बसलेले आहात ते जनतेची कामं करण्यासाठी बसलेले आहात, त्यामुळे त्या कामांना व्यवस्थित लॉंग टर्म टिकेल अशा पद्धतीने यांनी काम केली पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
धन्यवाद.